नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जो शासनाने नवीन आपल्याला दिलेला GR आहे, तर त्या GRबद्दल आपण फक्त 2 मिनिटांमध्ये बोलूया की या GRमध्ये काय सांगितलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या GRची जी मेन त्याचा विषय आहे, तर तो विषयच असा आहे की शासन सेवेमध्ये सरळ सेवेने नियुक्तीसाठी जेवढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून जेवढ्या काही पदभरत्या केल्या जातात आणि ज्या पदभरत्यांचा कुठलाही टप्पा अजूनपर्यंत सुरू झालेला नाहीये, जसं की आपण त्याला म्हणतो की पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, तर हा पूर्वपरीक्षेचा टप्पा जो आहे ज्या परीक्षेचा सुरू झालेला नाहीये, तर अशा परीक्षांमध्ये आयोगाने काय करायचं आहे, तर त्या उमेदवारांना एका वर्षांची संधी द्यायची आहे आणि त्यांची जी कमाल वयोमर्यादा जी आहे तर त्या कमाल वयोमर्यादेमध्ये 2 वर्ष इतकी शिथिलता जी आहे तर ती सर्व जाहिरातींसाठी याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही सगळे बघू शकता की संदर्भाधीन क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये दिनांक 31 डिसेंबर 2023 पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्तींसंदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातींकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादेमध्ये 2 वर्ष इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि त्या त्या अनुषंगाने जेवढं काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा ज्या आहेत ह्या परीक्षा घेतल्या जातात, तर त्या सगळ्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना या वाढीव वयोमर्यादेनुसार त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी जी आहे ही पुन्हा अर्ज करण्याची संधी त्या सर्व विद्यार्थ्यांना मिळावी आणि त्यासाठी म्हणून जी आपली कमाल वयोमर्यादा आहे ही कमाल वयोमर्यादा वाढवलेली आहे. आणि त्यामुळे आता आपण असं म्हणू शकतो, कन्फर्म असं म्हणू शकतो की Combine परीक्षा जी आहे Combine परीक्षा पुढे गेलेली आहे. आणि त्याचं कारण काय, तर जी कमाल वयोमर्यादा आहे कमाल वयोमर्यादा वाढवलेली आहे. आणि त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही इथे 3 नंबर बघाल तर 3 नंबरमध्ये सरकारने म्हणजे शासनाने एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की यामुळे जे उमेदवार अशा जाहिरातींकरता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी जी काही विहित कार्यवाही आहे ही विहित कार्यवाही करायची आहे. म्हणजे आता आयोगाला नोटिफिकेशन काढायची आहे की आपल्या या परीक्षेसाठी जेवढी काही वयोमर्यादा आत्ता आहे तर त्याच्यामध्ये आणखीन शिथिलता द्यायची, ती कमाल वयोमर्यादा आणखीन वाढवायची आहे आणि त्या त्या विद्यार्थ्यांना जे या 2 वर्षाची कमाल वयोमर्यादा जी आहे जे त्याच्यामध्ये बसतात ते पात्र विद्यार्थी त्यांना पुन्हा फॉर्म भरण्यासाठी म्हणून त्यांना संधी उपलब्ध करून द्यायची आहे.
असं आयोगाच्या या GR मधून आपल्याला कळत आहे. आणि याच्या पुढची जी कार्यवाही आहे तर याच्या पुढची कार्यवाही काय होणार आहे, तर अशा अशा शासन निर्णयानुसार आता आयोगाची आपल्याला नोटिफिकेशन येईल येत्या सोमवारी मंगळवारी आयोगाची आपल्याला नोटिफिकेशन अपेक्षित आहे की त्यावेळेस आयोग आपल्याला नोटिफिकेशन काढेल आणि असं सांगेल की आता जे जे विद्यार्थी पात्र होत आहेत त्या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध होईल. आणि एकंदरीतच या सगळ्या गोष्टींचा जर कालावधी आपण बघितला तर हा कालावधी जो आहे आत्ता परीक्षेला 15 दिवसांचा कालावधी जो आहे 15 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे, म्हणजे हे 10 दिवस आणि 5 तारखेची परीक्षा, तर या 15 दिवसांमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत आणि त्यामुळे जवळजवळ म्हणजे एक महिन्याच्या पुढेच आपली जी परीक्षा आहे आता येणाऱ्या एक महिन्यानंतरच आपली परीक्षा जी आहे ही होण्याचे चान्सेस आहेत. कारण की ज्या काही डेट्स उपलब्ध असतात, ज्या काही तारखा उपलब्ध असतात, या तारखांना वेगवेगळ्या केंद्राच्या ज्या काही परीक्षा आहेत, आपल्या ज्या काही वेगवेगळ्या सरळ सेवा आहेत, तर यांच्या डेट ज्या आहेत, यांच्या तारखा ज्या आहेत या आधीच घोषित केलेल्या असतात आणि त्यामुळे अचानक या संडेची परीक्षा उचलली आणि पुढच्या संडेला ठेवली असं होत नाही. त्या त्या परीक्षांचं तितकी तितकी कार्यवाही जी आहे पूर्ण झालेली असते आणि त्यामुळे तात्काळ आयोगाला असे निर्णय घेता येत नाहीत आणि म्हणून आपली जी परीक्षा आहे ही कमीत कमी एका महिन्याने आता पुढे गेलेली आहे. कारण ती लिंक ओपन करणं, त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरणं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे नवीन हॉल तिकीट जे आहे ते नवीन हॉल तिकीट येणं, जसं की तुम्ही आता कृषीच्या विद्यार्थ्यांचं बघितलं असेल राज्यसेवेमध्ये, त्याच पद्धतीने आता ही अशीच प्रोसेस फक्त ज्यांचं वय ओलांडलेलं होतं किंवा जे एजबार झालेले होते तर त्यांना आता ती संधी इथे येणार आहे. इथे फक्त कृषीचे विद्यार्थी इन झाले होते, सेम असेच विद्यार्थी इथे इन होतील आणि त्यामुळे जसं की राज्यसेवा आपली पुढे गेली त्याच पद्धतीने Combine तितक्या दिवसांपर्यंत पुढे जाऊ शकते. ठीक आहे, तोपर्यंत आणखीन एक मला गोष्ट सांगायची आहे की हे जी काही प्रकरणं असतात, कुठली प्रकरणं, तर अशा परीक्षा पुढे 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 जाण्याच्या, तर याच्यामुळे नेहमीच कट ऑफवरती फरक पडत असतो. ज्यांचा अभ्यास झालेला आहे ते आणखीन जोराने मुख्यचा अभ्यास करून घेतात, पुन्हा परीक्षेची तारीख आली की पुन्हा पूर्वचा अभ्यास करतात आणि यांच्या सगळ्या स्वतःचा जो स्कोर आहे हा स्कोर खूप जास्त हाय करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि म्हणून मला सांगायचं आहे की ही परीक्षा पुढे गेल्याची जी गोष्ट आहे तर त्याला सकारात्मक गोष्टीने घ्या, सकारात्मक दृष्टीने ती गोष्ट ॲक्सेप्ट करा की परीक्षा पुढे गेलेली आहे, त्यामुळे माझा जो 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 अभ्यास झालेला नव्हता तो सगळा अभ्यास मी या दिवसांमध्ये पूर्ण करेन आणि जे माझं झालं नव्हतं ते फिक्स करेन. आणि जर मला कुठली साशंका होती की मला यावेळेस माझी प्रिलिम्स निघेल की नाही, तर ती साशंका तुमची दूर झाली पाहिजे आणि तितका कॉन्फिडन्स आणि तितका अभ्यास तुमचा पूर्ण झाला पाहिजे. आता जेव्हा कधी ही परीक्षा होईल, आयोगाकडून नोटिफिकेशन आपल्याला 2 दिवसामध्ये येणार आहे, पण मला खूप विद्यार्थ्यांना हे तळमळीने सांगावंसं वाटतं की अजिबात अभ्यास बंद करायचा नाही. जर तुमच्याकडे ही शेवटची संधी असेल, आणि खास करून मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की जे विद्यार्थी एज बार झालेले होते आणि कितीतरी विद्यार्थी सारखे मेसेजेस किंवा कॉल करत होते की मॅडम आमचं एज बार झालेलं आहे, आयोग काही करेल का, सरकार काही करेल का, सरकार काही करेल का. तर खरोखर ती एक चांगली गोष्ट आहे, पण जर जितक्या ताकदीने तुम्ही प्रयत्न केलेले होते की परीक्षा पुढे जावी, तितक्या ताकदीने तुम्ही हा प्रयत्न केला पाहिजे की या परीक्षेमध्ये जी अंतिम यादी लागणार आहे या अंतिम यादीमध्ये माझं नाव कसं असेल. आणि त्याच विद्यार्थ्यांनी नाही तर सगळ्याच विद्यार्थ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की अंतिम यादीमध्ये माझं नाव कसं येईल. बाकी तुम्हाला कुठल्याही गोष्टीशी आत्ता काही घेणं देणं असलं नाही पाहिजे. तुम्हाला GR हवा होता, शासनाचा GR आला. तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे आहे, 1-2 दिवसात नोटिफिकेशन येईल. फक्त कशाची गरज आहे तर जास्तीत जास्त अभ्यासाची गरज आहे आणि तो तुम्ही करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणखीन एक गोष्ट की आत्तापर्यंत तुमचे जर आयोगाचे PYQ वाचून झालेले नसतील, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून झालेल्या नसतील, कुठल्या अभ्यासाबाबत साशंका होती. आणखीन एक की ज्या आत्ता तुम्ही सरळ सेवेचे जेवढे काही फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे समाज कल्याणचा फॉर्म असेल, त्यानंतर जे आणखीन वेगवेगळ्या परीक्षांचे फॉर्म तुम्ही भरलेले असतील, BMCचे फॉर्म भरलेले होते, BMCच्या परीक्षा झालेल्या आहेत आता, आणि जे सरळ सेवेचे समाज कल्याणचे जर फॉर्म तुम्ही भरलेले असतील आणि तुमचा अभ्यास काहीही त्याच्यामधला बाकी असेल, कंबाईनमुळे तुम्ही तो अभ्यास केलेला नसेल, तर लगेचच त्या अभ्यासावरती शिफ्ट व्हायचं आहे. मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, याच्यावर जास्तीत जास्त तुमची स्वतःची कमांड आली पाहिजे. आणि या परीक्षेच्या आधी मी या जाहिरातीमध्ये माझी कशी पोस्ट सिक्युअर होईल, इकडची जेवढी काही तुमची अनसर्टनिटी आहे या अनसर्टनिटीला सगळं साईडला ठेवून मला या फॉर्ममध्ये जी लवकर येणारी परीक्षा आहे तिथं मला कशी माझी पोस्ट सिक्युअर करता येईल याचा विचार तुम्ही आधी केला पाहिजे, ना की आता परीक्षा कधी येईल, परीक्षा कधी होईल, परीक्षा कधी होईल या वायफळ चर्चांमध्ये तुम्ही बसलात तर या वर्षीची पोस्ट तुम्ही मात्र विसरून जा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.